सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात गेली 10 दिवस सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेती पिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी कासावीस झाला असताना मंगळवेढा तालुक्यातील ढवळस येथे पावसाने भिजलेली भिंत अंगावर कोसळून योगीराज जगन्नाथ हेंबाडे वय 11 याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर त्याची बहीण जागृती हेंबाडे ही जखमी असून हिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ढवळस येथील जागृती जगन्नाथ हेंबाडे व योगीराज जगन्नाथ हेंबाडे हे बहीण भाऊ 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 8:30 वाजता तुळजापूरला ज्योत आणण्यासाठी जाणाऱ्या गाडीची पूजा गावातील ग्रामस्थ करत होते. त्या पूजेला हे बहीण भाऊ उपस्थित होते. पूजा करून घराकडे बोळातील रस्त्यातून जात असताना अचानक पावसाने भिजलेल्या जुन्या वाड्याची भिंत अंगावर कोसळून हे दोघे गंभीर जखमी झाले. तात्काळ नागरिकांनी उपचारासाठी दाखल केले. योगीराजचा 22 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर जागृतीवर उपचार सुरू आहेत. या घटनेने ढवळस गावात ऐन नवरात्र उत्सवात शोककळा पसरली आहे. योगीराज हा मंगळवेढ्यातील नूतन मराठी विद्यालयात इयत्ता 5वीच्या वर्गात शिकत असून तो हुशार विद्यार्थी होता.